घरी बसून सोशल मीडियाच्या माध्यमातून तोंडसुख घेणाऱ्या बोलघेवड्यांनो, आतापर्यंत 2 महत्वाच्या मागण्या मान्य झालेल्या आहेत. पहिली तर तुम्हाला माहितीच आहे की शेतकरी नेत्यांसोबत जी बैठक झाली त्याच्यामध्ये एप्रिलचा पहिला आठवडा ते 30 जूनच्या आत त्या मधल्या काळामध्ये karjmafi होणार आहे. मे मध्येच karjmafi त्या ठिकाणी होऊ शकते आणि कर्जमाफीसाठी भले ते अटी शर्ती लावतील, अहवाल करतील, अभ्यास करतील, परंतु त्यांच्यावर सुद्धा सगळं शेतकरी नेत्यांचं, आमच्या आंदोलकांचं लक्ष आहे आणि याच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या पदरामध्ये karjmafi टाकण्याची जबाबदारी ही शेतकरी नेत्यांनी घेतलेली आहे. बोलघेवड्यांनी किंवा विचित्र विनाकारण प्रचार प्रसार करणाऱ्यांनी आणि शेतकरी चळवळ मोडीत काढणाऱ्यांनी घेतलेली नाही. आमचं त्यांना सरळ म्हणणं आहे की तुम्हाला जर वाटतंय की आताच karjmafi झाली पाहिजे तर तुम्ही आंदोलन उभं करा, आम्ही तुम्हाला पाठिंबा देतो, परंतु आंदोलन उभं करायचं नाही, रस्त्यावर उतरायचं नाही, एखादा गुन्हा अंगावर घ्यायचा नाही, एखादा मोर्चा काढायचा नाही, मात्र सोशल मीडियाच्या माध्यमातून कॉन्ट्रोव्हर्सी करायची, मोठमोठ्या शेतकरी नेत्यावर तोंडसुख घ्यायचं, पब्लिसिटी करायची, फॉलोअर वाढवायचे, हा धंदा काही बांडगुळांनी लावलेला आहे. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, जो जितक्या लवकर वर जातो तितक्या लवकर खाली आदळल्याशिवाय राहत नाही. आता बाकीचं बोलायची गरज नाही, सगळे प्रचंड शेतकऱ्यांची सुद्धा काही लोकांकडनं फसवणूक झालेली आहे, परंतु मी असा माणूस आहे की पुराव्याशिवाय बोलत नाही. जेव्हा पुरावे येईल तेव्हा नाव, ते पुरावे, ते संबंधित शेतकरी असा पर्दाफाश होईलच. तर त्यामुळे karjmafi होणारच आहे, आम्ही ती घेणारच आहे. आपण पहिल्यापासून हा विषय लावून धरलेलाच आहे आणि त्याच्यामध्ये आता अटी शर्ती बसतील, पण सामान्य गावगाड्यातला शेतकरी त्याच्यामध्ये बसणारच आहे. धनदांडग्यांना मिळाली पाहिजेच नाही, ही आमची भूमिका आहे. त्यानंतर दुसरी मागणी काय होती? दुसरी मागणी त्याच्यामध्ये एक होती की ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना अशी अट घातली होती शासनानं की तुम्ही ग्राम महसूल जमा करायचा, त्यातनंच तुमचा पगार होईल, वसुली करायची त्यातनंच पगार होईल. तर ती अट शिथिल करण्यात आलेली आहे. आता पगार थेट केल्या जातील, त्याला वसुलीची कुठल्याही पद्धतीची अट नसणार आहे. हे सुद्धा ग्रामपंचायत कर्मचारी दृष्टीने महत्वाचं आहे. आता जसजशा सगळ्या ज्या 22 मागण्या होत्या त्या संदर्भात सरकारसोबत बैठका होणार आहेत आणि त्या बैठकीतनं एक एक मागणी म्हणजे मान्य केल्या जाणार आहे, मार्गी लावल्या जाणार आहे. तुम्ही तोंडसुख घेणं सोपं आहे. बच्चू कडू सारख्या माणसावर 3-3.5 हजार आंदोलन केलेले आहेत, 300-350 केसेस आहेत, 2-2, 4-4 वर्षाच्या सजा त्याच्या ठिकाणी झालेल्या आहेत. त्या भ्रष्टाचार केला म्हणून नव्हे तर त्या या आंदोलनातून झालेल्या आहेत, सर्वसामान्यांसाठी लढताना झालेल्या आहेत. मी परत एकदा सांगतो की 70,000 कोटीचा घोटाळा करणारा उपमुख्यमंत्री तुम्हाला चालतो, परंतु शेतकरी नेत्यावर तुम्हाला थोडाही डाग सहन होत नाही. ही विचित्र मानसिकता सोडून द्या. आपल्यासाठी लढणारा तो आपल्यासाठी काय लढतो ते आपण घेतलं पाहिजे. त्याच्या वैयक्तिक बाबतीत आपण फार ढवळाढवळ केली नाही पाहिजे. आपल्या न्याय हक्कासाठी आपल्या पदरात काय पडेल हे आपण नक्की बघितलं पाहिजे. त्यामुळे एक एक मागण्या ह्या मान्य करून घेणं चाललेल्या आहेत आणि लवकरच आता जे हमी भाव खरेदी आहे त्याच्या भाव फरकासाठी सुद्धा आंदोलन आम्ही उभं करतो आहोत.
तुम्हाला काय वाटतं लिहा कमेंट्समध्ये. बोल घेवड्यांना फार महत्व देऊ नका. ग्राउंडवरच्या काम करणाऱ्यांना, शेतीचे मुद्देसूद धोरणात्मक अभ्यास असणाऱ्यांना आपण त्या ठिकाणी फॉलो केलं पाहिजे. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला सर्व बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.